हिवाळा येतोय, थंडगार हवेचा आनंद घ्यायचाय? मग चला माथेरानला. माथेरान म्हटलं की फक्त हॉटेल प्रीती. निसर्ग, मजा आणि रिलॅक्सेशन सगळं एकाच ठिकाणी. सर्वात बेस्ट व्हेज आणि जैन food, swimming pool, rain dance सोबत धम्माल एंटरटेनमेंट, जंगल सफारी, कॅम्प फायर आणि नाईट ट्रेक सारखं नॉन स्टॉप थ्रिल. हॉटेल प्रीती, माथेरान. बुकिंगसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर आजच संपर्क करा.
नमस्कार, मी विकास मिरगड. VikasNama या डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण चर्चा करतोय कर्जतच्या राजकारणासंदर्भामध्ये. ठाकरे गट आणि अजित पवार गटाची युती झाली. युती झाल्यानंतर मग महेंद्र धुर्वे, महेंद्र दळवी, भरत गोगावले आक्रमकपणे आता राष्ट्रवादी टीकेवर झोड उठवले दिसून येते. एकीकडे म्हणायचे आम्हाला राष्ट्रवादी सोबत युती नको, राष्ट्रवादी सोबत आम्ही घरोबा करणार नाही किंवा आम्ही रायगडच्या पॅटर्नमध्ये राष्ट्रवादीला एक आमदार असल्यामुळे इतके जागा देऊ असे म्हणणारे तीन आमदार आता मात्र ठाकरे गटाची युती झाल्यामुळे यांचे धाबे दणदणले का? कर्जत मतदारसंघामध्ये काही शिंदेच्या शिवसेनेला काही ठिकाणी उमेदवार मिळत नाहीये, सक्षम मध्ये असतील किंवा काल सुद्धा त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचा उमेदवार पळवला. मग आमदारांना कर्जतच्या असतील किंवा अलिबागच्या असतील किंवा भरत गोगावले जे मंत्री आहेत म्हणा, मग ठाकरे गटाची युती झाल्यानंतर का त्यांच्या पोटामध्ये दुखायला लागलं, हा महत्वाचा मुद्दा आहे. कारण ठाकरे गट रायगडच्या राजकारणामध्ये कर्जत तालुक्यामध्ये तो सक्षम आहे, बऱ्यापैकी आहे. अशा स्थितीमुळे जर राष्ट्रवादी आणि अजित पवार गटाची युती झाली तर याचा बॅकफाट जो आहे, बॅकफुटवर भाजपा जाऊ शकतो, शिंदेची शिवसेना जाऊ शकतो. आणि या पॅटर्नची चर्चा जी आहे भविष्यामध्ये जिल्हा परिषद निवडणुकीच्या दृष्टीने भाजप सोबत आला नाही तर अजित पवार गट आणि ठाकरे गट रायगडच्या राजकारणामध्ये युती होऊ शकते आणि नवा पॅटर्न. मग या युतीमुळे ठाकरे गट पुन्हा एकदा रायगडच्या राजकारणामध्ये तीन आमदार शिंदेच्या शिवसेनेत आहे, मग एक नेतृत्व घारेंसारखं लाभू शकतो आणि या घारे ठाकरे गटाला रायगडच्या राजकारणामध्ये जिवंत ठेवू शकतात. रायगडच्या राजकारणामध्ये उपाध्यक्ष म्हणून जिल्हा परिषदेमध्ये सुद्धा घारेंनी काम केलं, त्यामुळे रायगडचं राजकारण त्यांना समजलेलं आहे, रायगडचं शेतकरी कामगार पक्षाचं समजलेलं आहे. कारण कर्जत ते अलिबाग सतत जाणं, उपाध्यक्ष असणं आणि आता जिल्हाध्यक्ष, त्यामुळे आणि इतक्या वर्ष उपाध्यक्ष 2-2.5 वर्ष काम केल्यानंतर रायगडच्या राजकारण त्यांना जवळून पाहता आलं. त्यामुळे त्यांनी एक राजकीय पॅटर्न कर्जतच्या निमित्ताने जर केला असला तर भविष्यात हाच पॅटर्न जिल्हाध्यक्ष जिल्हा परिषद निवडणुकीच्या दृष्टीने आखतील किंवा राष्ट्रवादी भाजप युती झाली आणि जागा जर कुठे कमी पडत आल्या तर शिंदेच्या शिवसेनेला बाजूला ठेवायचं असेल तर ठाकरे गट सुद्धा घाऱ्यांच्या मदतीला येऊ शकतो, तटकरेंच्या मदतीला येऊ शकतो. मूळ मुद्दा असा आहे की मग आमदारांनी एक तिखट प्रतिक्रिया, दळभद्रू दलालांचा पक्ष, युती केली, मग काय पुढच्या गोष्टी झाल्या, मग त्यांनी म्हणायला पाहिजे झाली ती झाली युती, आम्ही समोपचारांनी म्हटलं असलं तरी मग ह्या तिन्ही आमदारांच्या पोटामध्ये दुखायला लागल्या. कारण शेवटी रायगडच्या राजकारणामध्ये ठाकरे गट प्रभावी आहे. आणि मूळ मुद्दा असा आहे की मग आता ठाकरे गटासोबत युती, एकीकडे म्हणायचं राष्ट्रवादी नको, राष्ट्रवादी सोबत गद्दारांचा पक्ष, आम्ही राष्ट्रवादी सोबत, मग आता यांनी युती केली तर हे तिन्ही आमदारांच्या पोटामध्ये दुखायला लागलं. मूळ मुद्दा असा आहे की मग ठाकरे गटाचा एकीकडे यांनी अस्तित्व कमी करण्याचा प्रयत्न केला, पण आता घाऱ्यांमुळे तो राष्ट्रवादी काँग्रेस युतीबरोबर ठाकरे गट आल्यामुळे ठाकरे गटाचा प्रभाव सुद्धा कर्जत शहरामध्ये वाढू शकतो आणि ह्या दोन युती ह्या खूप महत्वाच्या आहे. त्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या असतील, कर्जत नगरपालिकेच्या निवडणुकीनिमित्ताने असतील, इतर या दोन्ही गट एकत्र आले तर निश्चित म्हणजेच नगरपालिका असेल, कर्जतला खोपोलीला मोठ्या प्रमाणात फायदा होऊ शकतो. आणि ग्रामीण भागामध्ये सुद्धा ठाकरे गट अजूनही आमदारांसोबत फार काही गेले असतील, काही गेले असतील की काही जाणार असतील, परंतु ग्रामीण भागामध्ये जो प्रामाणिक निष्ठावंत शिवसैनिक आहे तो आजही उद्धव ठाकरेंना साथ देतोय. याच युतीमुळे महेंद्र थोरवे अडचणीत येत आहेत का आणि मग ही युती नको म्हणून त्यांना भूमिका जी आहे ती मांडताना दिसून येत आहेत. मूळ मुद्दा असा आहे की आमदारांचे टेन्शन, जे शिंदेच्या आमदारांचे टेन्शन वाढले दिसून येत आहे, एक मंत्र्यांचं आणि आमदारांचं, कारण भरत गोगावले हे मंत्री आहेत, महेंद्र दळवी आमदार आहेत, कर्जतचे महेंद्र थोरवे आहेत. त्यामुळे याच युतीचा पॅटर्न जो आहे रायगडच्या राजकारणामध्ये किती ठेवायचा की नाही येत्या काळामध्ये आपल्याला दिसेल, परंतु आमदार मात्र टेन्शनमध्ये आलेले दिसून येत आहे, कारण शेवटी ग्रामीण भागामध्ये दोन पक्षाची ताकद आहे. कारण शिंदेच्या शिवसेनेचा पक्ष म्हटला जरी पक्ष आमदार प्रयत्न करत असल्या, परंतु ज्या पद्धतीने संघटन कौशल्य कर्जत मतदारसंघामध्ये शिंदेच्या शिवसेनेचा अपेक्षा तसं होताना दिसून येत नाहीये. मूळ मुद्दा असा आहे की या पॅटर्नमुळे तिन्ही आमदारांचं टेन्शन वाढलं हे मात्र वास्तवातलं आहे आणि नवा पॅटर्न घारे करतात हेही तितकंच खरं आहे. आमदारांना मात्र आता डोकेदुखी ठरले दिसून येते. धन्यवाद.
तुमच्या जाहिरातीसाठी एक संधी मोठ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. व्यवसाय असो किंवा इव्हेंट, विकासनामासोबत जाहिरात करा. स्क्रीनवरील नंबरवर आजच संपर्क करा. VikasNama, तुमचा आवाज, तुमची जाहिरात. तसंच विकासनामाला सबस्क्राईब करा आणि अपडेटेड रहा.